जीवाला जड भारी शेजी बघते वाकुनी. माय बाई माझी न आली सर्वस्व टाकुनी. भूक लागली माझ्या पोटान भूक बाई तू दम धर. बया हरिणीच गाव हाई वाटेवर. बारीक पिठाची लागे भाकरी चवदारू. माझ्या बयाबाईची न जेवताना याद करू. बारीक पिठायाची न भाकरी गच उघडी. माझ्या बयाबाईची न याद येती घडू घडी. पाच पकवान गुळाची ग केली खीर. माऊलीच्या घरी आत्माराम तुझे थीर. भूक लागली ग पोटान निरी देते आधाराला. निरी देते आधाराला न जावा नंदा शेजाराला. भूक लागली ग पोटान वेडीची कुठ जाऊ. माझी बयाबाई मध्यानी ग दिवा लावू. सुगरीन इसरली लाडवाचा बाई पाक. माझ्या माय बाई लाग शिवेवरून मारा हाक. आशा नाही केली शेजीच्या ग जेवणाची. वाट मी पाहते न माऊली माझ्या पावनीची. पाची प्रकाराच ताट वाफ येतिया झर झरा. बया वाचूनी ग कुणी म्हणना जेव जरा. किसनाबाईच्या पाण्याची चूड भरता जाती तहान. बयाबाईला देखुनी संतुसी ग माझ मन. बया जेऊ वाडी खिरीवर तूप ताज. खिरीवर तूप ताजन मन परतुनी जात माझ.
बया करी ताटन खिरीवर वाढी केळ. खिरीवर वाढी केळन माझ्या बयाच राज भोळ. बयाच ग हिरद मोठन माझ्या बयाच हिरद मोठ. बया जेऊ घाली ते गण निथळी ते तुपाची बोट. जातीच्या सुगरणी बसल्या ग बारधशी. माझी माय बाई वाघीण ग चुलीपाशी. खाऊस वाटल लिंबाईच ग राईत. बया गवळणी वाचुनी कुणी वाढीना आयत. जीवाण मागितली आकडी दुधातली खीर. आकडी दुधातली खीरन माझ्या बयाच गाव दूर. माऊली वाचुनी कुणी म्हणना माझ्या बाळा. कुणी म्हणना माझ्या बाळान समदा चैताचा उन्हाळा. चैताच्या महिन्यात चैत पालवी फुटली. बया गवळणी वाचुनी लोकाला माया ग कुठली. नदी पलीकडे बेट फुटलं लव्वाळ्याचं. माऊली वाचुनी कुणी दिसना जिव्हाळ्याचं. पाऊसा वाचून जिमीन हिरवी होईना. माऊली वाचून माया कुणाला येईना. फाटक नेसून बाई नेटक दिसाव. बया गवळणी वाचून मिंद कुणाच नसाव. पाटाच ग पाणी जाईना ग टेकाला. बया गवळणी वाचून अंत देऊ नये लोकाला.
काशी काशी म्हणतीन काशी कुणी का पाहिली? माऊलीन माझ्यान मला दोन व्यादाविली. काशी काशी म्हणून काशीत ग खांब डोले. माझ्या माऊलीच न दर्यात ग जहाज चाले. काशी काशी म्हणून जन चालले गावात. जन चालले गावात न मी तर चालली माहेरात. काशी काशी करतीन रामेश्वराचा डोंगर. माझी माय बाईन तीर्थाच ग आगईर. औक्ष चिंतिते ग बया माझ्या मालनीला. बया माझ्या मालनीला न येल गेल्या ती पलानीला. बया म्हणू बयान माझ्या तोंडाला रसाई. माझ्या तोंडाला रसाईन नया जलम असाई. साखरे परिसन बत्तासा ग लई गोड. मातेच्या परिसन मला पितयाच वेड. माऊली परायासन माझा पिता उपकारी. माझा पिता उपकारी न दुनिया दावी येली सारी. जीवाला जड भारी न कुणाला मी घालू वज. पिता दौलतीच ढाण्या वाघाच मी हाय बीज. समुरल्या सोप्यान समय जळते तुपाची. सयाणू किती सांगून वस वाढते बापाची. दिस मावळला झाडा झुडात झाला गप. आपुल्या लेकीसाठी सांजेचा ग आला बाप. शीतळ सावली चिंचबाई तुझी गार. पिता दौलत ग माझा आंबा आहे डौलदार.